धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
संतप्त माजी उपमहापौर कल्याणी अंपळकरांसह कार्यकर्त्यांचा वीज कंपनीवर हल्लाबोल, अधिकाऱ्यांवर शाई फेकण्याचा प्रयत्न. भाजपा कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष भागवत चितोळकर यांच्या घरासमोरील विद्युत तार धोकेदायकरित्या असून त्या ठिकाणी नवीन कोटिंग केबल तार टाकण्याची मागणी चितोळकर यांनी केली होती. यासाठी कार्यकारी अभियंता आर बी जोशी यांना लेखी अर्जही दिला होता. त्यानंतरही काम न झाल्याने चितोळकर यांनी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल व भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्याकडे हा प्रश्न मांडला. त्यानुसार तिघांनीही महावितरणाच्या अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिले होते, परंतु पाच महिने झाले तरी वीज अधिकारी दाद देत नव्हते. या कामासाठी संबंधित अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी होत असल्याची बाब चितोळकर यांनी गजेंद्र अंपळकरांच्या निदर्शनास आणून दिली. या पार्श्वभूमीवर राजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनात आज साक्री रोडवरील पॉवर हाऊस या ठिकाणी आक्रमक आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत वीज कार्यालय गाठले. दरम्यान भाजपा कार्यकर्ते येत असल्याचं कळताच कार्यकारी अभियंता जोशी यांनी तिथून प- काढता पाय घेतला. यामुळे आंदोलकांनी कार्यकारी अभियंता असले असलेले धनंजय भामरे यांच्या दालनात जाऊन कल्याणी अंपळकर यांनी धनंजय भामरेंना काळे फासण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करीत त्यांचा प्रयत्न यावेळी हाणून पाडला.
काम आहे जरा.
त्यांच्यामुळे त्रास आहे साहेब तुम्हाला, यांच्यामुळे.
बाकीच्या खाली चला, आपलं काम झालंय, चला खाली. किती दिवस शांत बसायचं?
साहेब, सह अधिकारी नेमा त्यांच्यासोबत.
पाच सहा महिन्यापासून माणसाला तुम्ही जॉबवर ठेवलं, मग लोकांना मराठी
नाही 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 येते, नाही येत.
ठीक आहे, ठीक आहे ना.
सोड, सोड.
एक मिनिट. भैया, उत्तर द्या साहेब, उत्तर द्या. कर्तव्य दक्ष अधिकारी.
हा, बोला सर, काहीतरी असं.
कस काय राहून गेलं? उत्तर काय देता तुम्ही? काय उत्तर दिले तुम्ही?
ठेकेदार उपलब्ध नव्हते.
हा, काय झालं?
ठेकेदार उपलब्ध नव्हते.
ठेकेदार उपलब्ध नव्हते नव्हते का साहेब?
पाच महिन्यापासून ठेकेदार उपलब्ध नव्हते का?
उत्तर द्यायचं.
अरे लाजा वाटल्या पाहिजे साल्यांना तुम्हाला.
हा?
पाच पाच महिने झाले झाले काम करत नाही झाले तुम्ही.
काय आज होतंय?
हरामाचा पगार घेतात, आमच्या सरकारला बदनाम करतात झाले तुमच्यासारखे अधिकारी. हा फिटनेस मध्ये पण बसत नाही, याला इथून हाकला, याला इथून काढा इथून. हा जर बात करू शकत नाही तो.
काय फिटनेस
ते फिट नाही ते जॉब कसं काय करताय कळत नाही मला.
जॉब कसं करताय?
मग
कस काय इतके दिवस काय नाही झालं?
आज आला का ठेकेदार?
नाही झालं?
ठेकेदार आज आला का? हा, पाच महिन्यापासून ठेकेदार नव्हता का? ठेकेदार आज आला का? काय
तुम्ही बोला, तुम्ही बोला ना. त्यांना नाही बोलता, तुम्ही तर बोला.
किती झाली? पाच महिने काय बदली झाली होती का?
तुम्ही लोकांनी
हा, किती दिवस शांत बसायचं?
त्याला
किती दिवस शांत बसायचं?
त्या सांगा, हे फिटनेस मध्ये सुद्धा बसत नसेल तर हे सर्व्हिसला कस काय आहेत? कोणाच्या आशीर्वादाने आहेत?
चांगलं बोलता येतं आणि आता समोर बोल, हवा तोंडाचा आवाज निघत नाहीये.
कामांवर कशाला ठेवतात अशा लोकांना?
तुम्ही ना लेखी द्या.
तुमच्या-
आजच्या आज काही काम झालं नाही तर काय आम्ही करायचं ते लेखी द्या. आत्ताच्या लेखी द्या.
काय देतो? पाच महिने ठेकेदार नव्हता. अशा ठेकेदारांना तुम्ही कसं काय रुजू करता? अशा अधिकाऱ्याला कसं काय रुजू करता तुम्ही? गरीब नागरिकांच्या समस्या काय तुम्हाला माहिती का? घराघरापर्यंत आजारी पेशंट आहे, कोणाला गोळ्या चालू राहतात, हवा लागत नाही, काही नाही.
तुम्ही ना-
आणि फुकटच्या गोळ्या खाता एसी मध्ये बसून.
कोणाला? मी मी काय म्हणतो, तुम्ही आम्हाला लेखी द्या आत्ताच्या आता.
त्यांच्यावर सहानुभूती व्यक्त करावी का दया दाखवावी ते समजत नाही आम्हाला.
ऐकलेलंच आहे, मी ऐकलेलंच आहे, मी ऐकलेलंच आहे. मी नागरिकांसाठी आले, माझा स्वतःच काहीच इथे नाही. मी नागरिकांसाठी इथपर्यंत आलेली आहे. जर आमच्या पक्षाच्या नमस्कार, मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे अ, कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून एम एस सी बीला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी अ, संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप भाई यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज पाच महिने त्या गोष्टीला उलटले. पाच महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही.
हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते एम एस सी बी मध्ये येऊन येऊन थकतात. एम एस सी बीचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चक्रा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाहीये. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाहीये. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बरेच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात, धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. एवढं सांगितल्यानंतरही चार चार महिने सहा सहा महिने त्यांना चक्रा घालावं लागतात. अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे आज जी घटना झालेली आहे याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर आठ दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू अशी मी सर्वांना ते मला आश्वासन म्हणजे सांगितलं. आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं. यापुढे जेवढेही ज म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.
Loknayak news.